मावळच्या उमेदवारांकडून तुमच्या नेमक्या काय अपेक्षा आहेत?
ओके, सो सर्वप्रथम माझं नाव संदीप मधुकर येवले. सो मी हॉरिझॉन सोसायटी आहे वाकडला, तिथला रहिवासी आहे. सो बरेच मुद्दे सगळ्यांनी मांडले आहेत. त्यात महत्त्वाचा मुद्दा जो होता की पाण्याचा. ओके, सो पाणी आता जे वाकडला येतं आहे, माझा पहिली अपेक्षा ही आहे त्यांच्याकडून की पाणी जे काही पंपिंग स्टेशनवर येतं ते बऱ्यापैकी फिरून येतं, 24, 25, 30 किलोमीटर फिरून वाकडपर्यंत येतं. सो एक वाकडला पंपिंग स्टेशन झालं पाहिजे की जेणेकरून पाण्याचा फोर्स आणि पाण्याची अवेलेबिलिटी उपलब्ध होईल. आणि मेन म्हणजे ते पाणी येण्यासाठी जी काही पवना जलवाहिनीचं काम जे बंद पडलेलं आहे, तर ते लवकरात लवकर त्यांनी मार्गी लावावं, जेणेकरून आम्हाला पाण्याची उपलब्धता होईल.
बंद पडलेलं आहे.
दुसरं म्हणजे आम्ही जरी वाकड हिंजवडी जवळ असलो तरी त्या हायवेमुळे अक्षरशः म्हणजे दोन भाग विभागले गेले आहेत. कारण की जे काही सर्व्हिस रोड आहेत तिथून एक तर एंट्री बंद आहे किंवा जाणं, आता वाकडला जरी भूमकर चौकात मला घरी यायचं असलं तर मला पहिले हिंजवडीत जावं लागतं आणि मग टर्न घेऊन इकडे यावं लागतं. सो जो काही प्रॉब्लेम झालेला आहे ट्रॅफिकचा, तो ट्रॅफिकचा प्रॉब्लेम फक्त अनाऊन्समेंट करून सॉल्व्ह नाही होणार, तर ॲक्च्युली कृती त्यांनी करायला पाहिजे आणि जे काही अनाऊन्समेंट केलं ते त्यांनी अंमलात आणून लवकरात लवकर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला पाहिजे. कारण की हा मुद्दा हा कॉर्पोरेशनच्या अखत्यारीत नाही तर हा मुद्दा हा मेजरली केंद्राच्या अखत्यारीतला आहे, सेंट्रलचा.
बरोबर, सेंट्रल स्टेटच्या
त्याच्यानंतर जो काकांनी मुद्दा उपस्थित केला होता की कन्व्हेन्सबद्दल, तो कन्व्हेन्सबद्दल जे काही सरकार डिपार्टमेंट आहे त्यांनी एक खिडकी योजना अशी प्रॉपरली अंमलात आणली पाहिजे की जेणेकरून सगळ्यांचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होईल. आमचं कन्व्हेन्स मागच्या वर्षी झाल्यावर सुद्धा एक वर्ष झालं माझा सातबारा नाव लागत नाही, कारण की लाखोच्या घरामध्ये डिमांड केली जाते नाव ट्रान्सफर करण्यासाठी. म्हणजे नाव ट्रान्सफर करण्यासाठी म्हणजे तो मोठा गहन प्रश्न आहे की हा उपस्थित कुठं करायचा.
नाव ट्रान्सफर करण्यासाठी, करप्शन हा फार मोठा प्रश्न आहे, <laughs> त्याच्यावरती बरेच त्याला कंगोरे आहेत.
आणि शेवटचा मुद्दा आहे की जसं मोदींनी आता अनाऊन्समेंट केली की सोलरसाठी त्यांनी बऱ्याच योजना आणलेल्या आहेत. सो एक अपेक्षा आहे की त्यांनी एक खिडकी योजना अशी राबवावी जी हाऊसिंग सोसायटींसाठी बरेचसे मेंबर्स इंटरेस्टेड आहेत, पण ते बेनिफिट जे आहेत सोसायटींना जे मिळाले पाहिजेत ते बेनिफिट त्यांनी सोसायटीला आणण्यासाठी एक प्रॉपरली एक चॅनल बनवलं पाहिजे, जेणेकरून आम्ही त्यांच्याकडे अप्रोच करून जे काही बेनिफिट घेता येतील ते घेऊन सोलर इन्स्टॉलेशन चांगल्यापैकी इन्स्टॉलेशन होऊ शकतं बऱ्याचशा सोसायटींमध्ये.
बरोबर, अगदी तो सेंट्रल रिलेटेड आहे. धन्यवाद.